अलिबाग येथील कुंटेबाग येथे रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या हस्ते अर्थ विभाग कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक बावीस जानेवारी रोजी करण्यात आले. रायगड जिल्हा परिषदेची शिवतीर्थ इमारत ही जीर्ण झाली असल्याने ती पाडण्याचा निर्णय तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी घेतला. त्यानंतर शिवतीर्थ इमारतीत असणारे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षासह शिक्षण विभाग, कृषी विभाग, महिला व बालविकास विभाग, समाज कल्याण, अर्थ विभाग, पशुसंवर्धन आदी विभाग हे इतर ठिकाणी हलविण्यात आले, तर काही विभाग हे कुंटेबाग येथे हलविण्यात आले. या कक्षात मुख्य लेखाधिकारी यांच्यासहित चार अधिकारी कक्ष, बारा पर्यवेक्षक, सव्वीस कर्मचारी यांच्यासहित अभ्यागत कक्ष देखील तयार करण्यात आला आहे. Karjat Live साठी गणेश पवार, अमोल कुमार जैन, अलिबाग.